Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
सोमवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी बारातोटी कारंजा या ठिकाणी मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद यांच्या संदर्भात अवमानकारक कृत्य संग्राम रासकर यांच्याकडून करण्यात आलं होतं. या घटनेवर पोलिसांनी कडक कारवाई करत आरोपीला अटक करण्याची मागणी मुस्लिम समाजाचे नेते अल्तमश जरीवाला यांनी केली होती. जरीवाला यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आणि आरोपीला पोलिसांनी ताबडतोब बेड्या ठोकल्या होत्या. या घटनेच्या निषेधार्थ कोठला येथे मुस्लिम समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला होता. काही स्वयंघोषित नेत्यांच्या राजकीय लाभार्थ्यामुळे या निषेधाचं रूपांतरण वेगळं वळण घेतलं होतं आणि पर्यायी पोलिसांनी लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न केले आणि पोलिसांचा दंडुका पडताच हे पुढारी पळून गेले. या घटनेतील अटक आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडीनंतर पुन्हा न्यायालयात हजर केलं असता आरोपींना न्यायालयीन कोठडी देत त्यांना नाशिक कारागृहात रवाना करण्यात आलं होतं. या आरोपींचा जामीन वकिलामार्फत न्यायालयात मांडण्यात आला आहे. या आरोपींच्या जामिनावर आज न्यायालय काय निकाल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.